आपण बंगला बांधतो मोठा, लाखो रुपयाचं फर्निचर बनवतो, सगळ्या सुविधा घरामध्ये ठेवतो आणि एकशे तीस रुपयाची ज्ञानेश्वरी घरात नसेल तर संत म्हणतात ते घर नाही, ते स्मशान आहे. याकरता घरामध्ये ज्ञानेश्वरी असली पाहिजे. नुसते आणून ठेवू नका. काही काही लोक आणतात, लाल फडक्यामध्ये गुंडाळतात आणि ती तेव्हाच बाहेर निघते केव्हा, जेव्हा आणणारा मरतो त्याच्या दाव्याच्या प्रवचनाला. ग्रंथ वाचले पाहिजेत महाराज. ज्ञानोबारांचे शब्द आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात तुम्हाला सुखी व्हायचं आहे, एक करा आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी. ग्रंथांकडे या, जीवन धन्य होईल. याकरता ग्रंथां कधीतरी पाहना, ऐका ना. आज एकादशी की नाही? एकादशी काय करतो आपण? एकादशीला फराळ करतो आपण, नित्यनेम करतो, देवात जातो, दर्शनात जातो, देवळाच्या दर्शनाला जातो, आपण एखादा ग्रंथ वाचतो. एकादशीला काहीतरी निमित्त आपण ठरवतो, फराळ करतो. ऐका, माझं बोलणं तुम्हाला पटतंय का? पुढच्या एकादशीपासून ज्याचा उपवास आहे किंवा जो उपवास करतो चतुर्थीला, सोमवारला, गुरुवारला, एक काम करा, त्या दिवशी फराळ केला नाही तरी चालेल. आता सध्याचा काळ असा आहे महाराज, आता फराळ करण्याचं व्रत करायचं नाही. मग एक नियम पाळायचा, पंधरा दिवस असणं किंवा आठ दिवसातनं तुम्ही एखादा उपवास करत असाल तर त्या दिवशी संकल्प करा, मी दिवसभर मोबाईल आणि टी व्ही पासून लांब राहील. हाच आपल्याकरता फराळ आहे. कारण सध्या माणसांचं चित्त मोबाईलने जेवढं बिघडवलंय तेवढं कोणीच बिघडवलं नाही महाराज. तुम्ही पहा, फेसबुक आणि व्हॉट्सअप, यूट्यूब याच्याद्वारा महाराज जगण्याकरता हे सगळं पाहिजे. पण सध्या एवढी अश्लीलता पसरत चालली. तुम्ही फेसबुक ओपन करा, तुम्हाला काहीच चांगलं पाहायला मिळणार नाही.